नमस्कार मंडळी, मी गीतकार रोहिदास येवले, अहमदनगर जिल्हा येथून कविता स्पर्धेमध्ये भाग घेत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे कष्टकरी आई. बाप माझा व्यसनात दंग, मला असून नाही पिता. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. जन्म दिला ग मला, मले लहानाच मोठं केला. मी शिकून मोठी शाळा, नाही करणार मी ग चाळा. दुःख सोशिले 9 महिने, तू माझी ग जन्मदाता. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. बाप माझा व्यसनी होता, तुला आधार कुणाचा नव्हता. आई हिम्मतवान होती, तुला भीती कुणाची नव्हती. लिहून ठेवितो हृदयी तुझ्या कष्टाची गाथा. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. मी करता झालो आई, तुला चिंता उरली नाही. माझ्यासाठी सोसलं दुःख, तुला देईल मी ग सुख. शेवटच्या सोसापर्यंत तू जागली माझ्या हिता. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. बाप माझा व्यसनात दंग, मला असून नाही पिता. बाप माझा व्यसनात दंग, मला असून नाही पिता. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. माप नाही गरिबीला आई माझी अन्नदाता. धन्यवाद.